दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील बदलापूर पश्चिम गांधीनगर परिसरात राजेंद्र चव्हाण यांच्या माध्यमातून भाऊबीज साजरी करण्यात आली. यावेळी अनेक महिलांना भाऊबीज निमित्त साड्या भेट म्हणून देण्यात आल्या. यावेळी शिवसेना शिंदे गटाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार वीणा वामन म्हात्रे यांची प्रमुख उपस्थिती होती. गेल्या 10 वर्षांपासून राजेंद्र चव्हाण यांच्या माध्यमातून प्रभागात भाऊबीज साजरी करण्यात येत असून यावर्षी 3000पेक्षा जास्त महिलांना भाऊबीज निमित्त साडी भेट म्हणून देत असल्याचे आयोजकांनी म्हटले आहे. यावेळी गांधीनगर परिसरातील असंख्य महिला या भाऊबीजेच्या कार्यक्रमात सहभागी झाल्या होत्या. गांधीनगर परिसरात गेल्या 10 वर्ष आम्ही सत्तेपासून दूर असल्याकारणाने कुठल्याही प्रकारचा विकास झाला नसून आता दिसत असलेले कॉन्क्रीट रस्ते आणि पाण्याची व्यवस्था माझ्या कालखंडात झाली असल्याचे राजेंद्र चव्हाण यांनी म्हटले आहे. यावेळी राजेंद्र चव्हाण यांच्यासह पूजा टांगसाळकर, राम जगताप तसेच शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते व स्थानिक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. आज एवढ्या महिला आपल्या घरी भाऊबीज असले, भाऊ येणार आपल्या घरी, ते सोडून म्हणजे इथे माझी वाट बघत राहा, त्याबद्दल सगळ्यांना मी माफ करा, मला उशीर झाला. कारण भाऊ पण आमच्या घरी आले होते, त्यांना पण सांगितलं का बाबा मी पटकन जाऊन येते, बसा तुम्ही. हा, तर मी आज दिवाळी निमित्त आणि भाऊबीजेच्या सर्वांना प्रथम शुभेच्छा देते. आज आपण एवढ्या संख्येने उपस्थित राहिले, एवढ्या उन्हामध्ये बसूनही माझी वाट बघत बसले तुम्ही, त्याबद्दलही माझी दिलगिरी व्यक्त करते आणि आभार मानते सर्वांचे. आज भाऊ चव्हाण भाऊ पण आहेत, पूजा आहे, सन्माननीय आपल्या सर्व कार्यकर्त्या पदाधिकारी असतील, त्यांनाही आज दिवाळीच्या भाऊबीजेच्या शुभेच्छा देते. आणि असंच माझं सहकार्य तुम्ही आता सांभाळून घ्या. भावांनी आज साडी वाटप करायला लावली आहे सगळ्या, हा, भाऊबीजसाठी साडी वाटप करायला, ते त्यांचं प्रेमाने घेऊन त्यांना आशीर्वाद द्या माझ्या भावाला आता. आणि मी सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देते. धन्यवाद.
सर्वांना जय महाराष्ट्र आणि आम्हा सर्वांकडून तुम्हा सर्वांना दिवाळीच्या आणि भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. ही भाऊबीजेची विशेष भेट हे पहिलंच वर्ष नसून सातत्याने 10 वर्ष आमच्या माध्यमातून बहिणींना देण्यात आली आहे. पण यावेळेस प्रभाग मोठा झाल्या कारणाने आम्ही जवळजवळ 3000 महिलांना आज भाऊबीजेची भेट देतो आहोत. ही फक्त एवढीच भेट नसून कायमस्वरूपी मी, राजनदादा, माझे वडील असतील, वीणाताई असतील, वामनदादा असतील, आम्ही सर्व पदाधिकारी व शिवसेना परिवार सदैव या बहिणींच्या पाठीशी आहोत. काहीही लागलं तर कुठल्याही वेळेला आम्हाला हाक मारा, आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहोत, हे आम्ही या कार्यक्रमाच्या दिवशी तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद.
गांधीनगरमधूनच मी जन्माला आलोय आणि इथे संपूर्ण बहुसंख्य माझ्या बहिणी या गांधीनगरमधूनच आहेत. आणि एक आपण आज शुभारंभ करतोय, शुभारंभ कुठला, दरवर्षी आपला हा नाता चालतच असतो, पण ह्यावेळेस प्रभाग मोठा झालेला आहे. सांगितल्याप्रमाणे आमच्या मामी इथे ज्या आहेत अश्विनी गायकर आणि परत आमच्या पदाधिकारी जे आहेत इथे सगळे जमलेले आहेत. आमच्या प्रभागातून म्हणजे बदलापूरमधून कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या मुख्य नगराध्यक्षा आज ज्या विनाताई म्हात्रे इथेशी उपस्थित आहेत, मी डिक्लेअरच करून टाकले आहे तिथे. आणि काही गोष्टीची औपचारिकता असते, ती औपचारिकता राहिलेली आहे. आमचे मित्र जयप्रकाश टांसाळकर यांची मुलगी आणि माझ्या साधारणतः माझ्या मुलीच्या वयाचीच आहे पूजा, पूजाला सुद्धा 6 नंबर प्रभागातून उमेदवारी दिलेली आहे. आणि पक्षप्रमुख आमचे वामनजी म्हात्रे त्यांनी काही दिवसापूर्वी बोलून घेतलं की नाही, आपल्याला लोकभूक कार्यक्रम करायचा आहे आणि महिलांसाठी आपल्याला विशेषतः संधी द्यायची आहे. पुरुषांचे भरपूर कार्यक्रम होतात, बाकीच्या गोष्टी होतात. तर विनाताई म्हात्रे आज आपला प्रतिनिधित्व सगळ्या महिलांचं करतील. आणि माझं असं म्हणणं असेल, ह्या प्रभागाकडे विशेष तुम्ही लक्ष दिलं गेलं पाहिजे, कारण ह्या प्रभागाकडे कोणीच लक्ष दिले गेलेलं नाहीये, ही खंत आहे. पण आज शिवसेनेचा जो संघर्ष आहे, रस्त्यावरतून आपण पालिकेत का गेलं पाहिजे, का पालिकेत आपले प्रश्न हे रोजमरणाचे प्रश्न आहेत. इथे पाण्याची प्रश्न एवढा मोठा होता मॅडम, 10 वर्षापूर्वी आम्ही एवढं मोठं काम केलं की सगळ्या घराघरात आम्ही पाणी दिलं होतं. पण आज अशी परिस्थिती झाली आहे की दिवसाआड पाणी येतो, पाणी स्वच्छ येत नाही. एवढा मोठा प्रभाग ह्या 10 वर्षामध्ये खड्ड्यात टाकलाय. हा म्हणण्याची वेळ का आली आहे की पाणी जर घरात भेटलं तर माझ्या माय भगिनी कामात व्यावसायिक आहेत, त्या व्यवसायाला त्यांच्या निघून जातात. आणि हा आज मी म्हणेल की भाऊबीज तर नेहमीच चालू राहणार आहे, पण तुम्हाला भाऊबीज रूपी आज वचन आम्ही इथे देतोय की तुम्हाला शुद्ध पाणी 24 तास देण्याचा आम्ही विनाताईंना पण प्रयत्न करायला सांगणार आहोत, पण आम्ही पण प्रकर्षाने त्यांच्या पाठीमागे राहणार आहोत. आणि नक्कीच पाण्याचे प्रश्न आणि येथे महिलांसाठी उद्योग केंद्र निर्माण करा, कारण काय होतोय, ह्या वार्डाला काहीतरी वेगळी दिशा देण्याचा कार्यक्रम केलेला आहे. कुठला कार्यक्रम म्हटलं तर मला एकच म्हणायचंय, हा भाऊबीज तुमचा मानाचं काम आहे. पण काय होतंय की इलेक्शन आलं की हौशे नवशे गवशे आपले काहीतरी घेऊन इथेशी येतात. आणि आमच्या महिला पण हुशार आहेत, काही महिला मला येऊन बोलल्या पण, एवढ्या दिवस हे कुठे गायब झाले होते आता समजलं नाही, आता गायब झालेले आहेत. पण बंधू तुमचं गिफ्ट काय आलेलं नाहीये. बोलो ते तुमचं आणि माझं भावा बहिणीच नातं आहे आणि तुमचं दरवर्षी त्या सन्मानानेच केलं जाईल. या वार्डात लागलेली जे आहेत विकास कामं कुठल्याही प्रकारे या वार्डात झालेली नाही, हे मी आज ठोसून तुम्हाला सांगतोय. मला एकच म्हणायचंय की आपल्या माध्यमातून की बहिणींना पण विचारायचंय, जमिनीवरचं एक काम सुद्धा इथं झालं आहे का? तर त्याचं उत्तर तुम्हाला असेल नाही. आम्ही 10 वर्ष सत्तेपासून दूर राहिलो. या वार्डाचा प्रतिनिधित्व ह्या इथे वार्डात गांधीनगरमध्ये जन्माला आलोय, पण आम्ही काही असा अफवा टाकल्या गेल्या, त्यातून तुमच्या बंधूला लांब ठेवलं गेलं आणि आज त्या 10 वर्षात ह्या वार्डामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही. हा कॉन्क्रीट रोड जो केला आहे तो माझ्या कालखंडात झालेला आहे. पाण्याची व्यवस्था माझ्या कालखंडात झाली आहे. इथे कुठलाही प्रकारचं फिल्टर प्लांट नसताना शुद्ध पाणी आज काही भागामध्ये आमच्याकडनं पाणी घेऊन जात होते, तर ते पण 10 वर्षापूर्वीचं काम होतं. ज्यावेळेस आपण केलं तर 5 वर्ष सुंदर पाणी मिळालं, पण त्याची पुण्याई तुमची सगळ्यांची आहे. तुमच्या साथीने आपण वॉटर सप्लायवरती मोर्चा नेला आणि सगळ्या घराघरामध्ये शुद्ध पाणी दिलं. आज 7व्या मजल्यावरती पण विदाऊट मोटरनी पाणी जातोय. पण आज एवढं काय झालं या वार्डामध्ये की गेल्या महिनाभरात, 2 महिन्यात, 4 महिन्यात पाण्याची तुटवडा करून टाकला. जो आम्ही नियोजन केलं तर नियोजनाचं वाटोळं लावलंय. तर मला एकच म्हणायचंय की ह्या पुढे आपल्याला काय नियोजन असेल, तर मी आज लाडक्या माझ्या बहिणींना, माझ्या आई बहिणी इथेशी पण आलेल्या आहेत, त्यांना सगळ्यांना आज इलेक्शन आहे म्हणून नाही, पण आज इलेक्शन आलेलं आहे त्या दिवशी काही वचन देण्याचं काम आम्ही इथेशी करणार आहोत. महिलांना आपल्या मदतीने पहिला ज्या वेळेस तुम्ही आतमध्ये गेलात की त्यावेळेस आम्हाला एक वचन पाहिजे की महिलांसाठी एक सुसज्ज म्हणजे त्यांचं जे त्यांना एक विक्री केंद्र त्यांना या वार्डामधून पाहिजे आणि त्या वार्डामध्ये जागा निर्माण करून देण्याचं काम आम्ही नक्की करू. पण पहिला विभाग महिलांना फक्त इलेक्शनसाठी वापरून, 500-1000 रुपयासाठी वापरून आणि नंतर त्यांचा 5 वर्ष त्यांच्या घरात बसून त्यांचा सन्मान ठेवायचा नाही, हा काम आपल्या वार्डातून नक्कीच झालं नाही पाहिजे. प्रत्येक महिलेला वर्षानुवर्ष काम भेटलं पाहिजे आणि या शिवसेनेच्या माध्यमातून आपण प्रथम नगराध्यक्ष होणार, प्रथम नागरिक होणार, तर तुमच्या मार्फत आम्हाला हे आज इथेशी वचन पाहिजे. आणि ह्याचप्रमाणे ह्या वार्डाची दिशा जी काय देऊन आमिषाला बळी पडून कुठल्या तरी छोट्या मोठ्या गिफ्टवरती आपलं बोलवण करून आणि वर्षभर आपल्याला एक वेट बिगारासारखा वापरलं जातं, हे कुठेतरी बंद झालं पाहिजे.
Lokpalak news, Badlapur.